Shree Swami Samarth. मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की करा या वस्तूंचे दान, जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. ग्रहांचे राजा सूर्यदेव जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे. या दिवशी सूर्यदेवांची पूजा अर्चना केली जाते. मान्यता आहे की सूर्यदेवांची आराधना केल्याने जातकाचे सर्व कष्ट दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. या दिवशी सूर्याची उत्तरायण गती सुरू होते आणि त्यामुळे याला उत्तरायणी असेही म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी खरमास समाप्त होतो आणि लग्नासारख्या शुभ व मांगलिक कार्यांवरील अडथळे दूर होतात. सूर्याचा मकर राशीत प्रवेश मकर संक्रांती या नावाने ओळखला जातो. उत्तर भारतात हा सण मकर संक्रांतीच्या नावाने, गुजरातमध्ये उत्तरायणीच्या नावाने, पंजाबमध्ये लोहडी, उत्तराखंडमध्ये उत्तरायणी, केरळमध्ये पोंगल आणि गढवालमध्ये खिचडी संक्रांतीच्या नावाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या शुभ काळात हरिद्वार, काशी यासारख्या तीर्थक्षेत्रांवर स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवांची पूजा अर्चना केली जाते. शास्त्रीय सिद्धांतानुसार सूर्याची पूजा करताना पांढऱ्या आणि लाल रंगाच्या फुलांचे विशेष महत्त्व असते. या दिवशी सूर्याची पूजा करताना त्यांना अर्घ्य देणे आवश्यक आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याचे महत्त्व इतर दिवसांच्या तुलनेत जास्त असते. मकर संक्रांतीशी अनेक पौराणिक गोष्टी जोडलेल्या आहेत. त्यापैकी एका गोष्टीनुसार भगवान आशुतोष यांनी या दिवशी भगवान विष्णूंना आत्मज्ञानाचे दान दिले होते. याशिवाय देवतांच्या दिवसांची गणना याच दिवसापासून सुरू होते. सूर्य जेव्हा दक्षिणायनात असतो तेव्हा त्या काळाला देवतांची रात्र आणि उत्तरायणाला त्यांचा दिवस मानले जाते. महाभारताच्या कथेनुसार भीष्म पितामह यांनी आपले प्राणत्याग मकर संक्रांतीच्या दिवशीच केले होते. असे म्हणतात की याच दिवशी गंगामाई भगीरथांच्या मागे मागे चालत कपिल मुनींच्या आश्रमातून समुद्रात जाऊन विलीन झाली होती. त्यामुळे या दिवशी गंगास्नान व तीर्थक्षेत्रांवर स्नानदानाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीपासून हवेतील बदल होऊ लागतो. रात्री छोट्या होतात आणि दिवस मोठी होऊ लागतात. सूर्य उत्तर गोलार्धाकडे जात असल्यामुळे ग्रीष्म ऋतूची सुरुवात होते. सूर्यप्रकाशामुळे उष्णता आणि तापमान वाढते. यामुळे प्राण्यांमध्ये चेतना आणि कार्यक्षमता वाढते. मकर संक्रांतीच्या दिवशी देवताही पृथ्वीवर अवतरित होतात. आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो, अंधकाराचा नाश होतो आणि प्रकाशाचा आगमन होतो. या दिवशी पुण्य, दान, जप आणि धार्मिक अनुष्ठानांना खूप महत्त्व आहे. मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी काही विशिष्ट वस्तूंचे दान केल्याने जीवनातील सर्व कष्ट, दुःख, वेदना आणि त्रास दूर होतात. जीवनात आनंद येतो. शास्त्रांनुसार या दिवशी केलेले दान कधीही व्यर्थ जात नाही. मकर संक्रांतीला शास्त्रांमध्ये तीळ संक्रांती असेही म्हटले जाते. या दिवशी तीळदानाचे खास महत्त्व आहे. मकर संक्रांतीला तीळदानासोबतच भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांची तिळांपासून पूजा केली जाते.
तसेच ब्राह्मणांना तिळांपासून बनवलेल्या वस्तूंचे दान करणे खूप शुभ मानले जाते. खरं तर शनिदेवांनी आपल्या रागावलेल्या वडील सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी काळ्या तिळांचा उपयोग केला होता. यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी वरदान दिले की जेव्हा ते मकर राशीत प्रवेश करतील तेव्हा तिळांनी त्यांची पूजा केल्याने आणि तीळ दान केल्याने ते प्रसन्न होतील. या दिवशी तीळदान केल्याने शनी दोषही दूर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळांचे दान नक्की करावे. या दिवशी तीळदानाचे विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि मकर रास शनिदेवांची रास आहे. सूर्य आणि शनी हे पिता पुत्र असूनही त्यांच्यात शत्रुत्वाचा भाव आहे. परंतु सूर्याचा शनीच्या घरी येऊन राहणे प्रेमाचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत या दिवशी शनीशी संबंधित वस्तूंचे दान केले जाते आणि प्रसाद वगैरे अर्पण केले जाते. काळ्या तिळांचा संबंध शनीशी आहे, त्यामुळे पाण्यात काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि काळ्या तिळांचे दान नक्की करावे. यामुळे शनिदेवांची कृपा प्राप्त होते आणि अनेक प्रकारचे दोष दूर होतात. गुळाचा संबंध सूर्यदेवाशी मानला जातो, तसेच गुळाचा संबंध गुरुशीही आहे. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी गुळ दान केल्याने गुरु आणि सूर्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. या दोन्ही ग्रहांच्या सुधारित स्थितीमुळे करिअरमध्ये प्रगती होते आणि मान सन्मान व यश वाढते. ज्योतिषशास्त्रात गुळाला गुरुची प्रिय वस्तू मानले जाते. गुळ दान करण्यासोबतच या दिवशी थोड्या प्रमाणात गुळ खाणे देखील आवश्यक आहे. असे केल्याने शनी, गुरु आणि सूर्य यांचे दोष दूर होतात. मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू किंवा गुळ मुरमुऱ्यांचे लाडू दान केले जाऊ शकतात. मकर संक्रांतीच्या वेळी हिवाळ्याचा ऋतू असतो. अशा परिस्थितीत काळ्या रंगाचा कंबळ दान करणे खूप शुभ मानले जाते. प्रयत्न करा की कंबळ काळ्या रंगाचा असावा. गरजू व्यक्तीला काळ्या रंगाचा कंबळ दान केल्याने राहू आणि शनीशी संबंधित समस्या दूर होतात. परंतु कंबळ फाटलेला किंवा वापरलेला नसावा आणि दान करण्यामागील भावना चांगली असावी. मकर संक्रांतीच्या प्रसंगी कंबळ दान करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी गरजू, गरीब किंवा आश्रमात कंबळ दान करायला हवे. असे केल्याने राहूच्या अशुभ परिणामांपासून वाचता येते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवून खाल्ली जाते आणि खिचडीचे दानही केले जाते. तुम्हीही काळ्या उडदाची डाळ घालून खिचडी बनवून दान करा. काळ्या उडदाचा संबंध शनीशी आहे आणि तांदळाला अक्षय धान्य मानले जाते. यांचे दान केल्याने शनिदोषातून मुक्तता मिळते आणि घर धन धान्याने भरलेले राहते. मकर संक्रांतीला खिचडीचा सण म्हणून ओळखले जाते आणि या दिवशी खिचडी दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तांदूळ आणि काळ्या उडदाची डाळ खिचडीच्या रूपात दान केली जाते. उडदाचा संबंध शनिदेवांशी आहे आणि याचे दान केल्याने शनिदोष दूर होतो.
त्याचबरोबर तांदळाला अक्षय धान्य मानले जाते. तांदूळ दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध देशी तुपाचे दानही नक्की करावे. तुमच्या क्षमतेनुसार थोडेसे तुपही दान करा, पण ते नक्की करा. तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी मानला जातो, तसेच ते समृद्धीचे प्रतीक मानले जाते. याचे दान केल्याने करिअरमध्ये यशासह सर्व प्रकारच्या भौतिक सुखांची प्राप्ती होते. तुपाच्या दानाने माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि शरीर निरोगी राहते. ज्यांच्यावर शनी साडेसातीचा प्रभाव आहे त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात गरिबांना दान द्यावे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांच्या पूजेनंतर शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दान नक्की करावा. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने विशेष फल प्राप्त होते. तसेच या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्यानंतर गरिबांना रेवड्यांचे दान देणे खूप शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पक्ष्यांना दाणा आणि भुकेल्या प्राण्यांना अन्न खायला घालणे अत्यंत फलदायक मानले जाते. तसेच या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला गोदान करणे आणि गायीला चारा खाऊ घालणेही अत्यंत शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या विशेष प्रसंगी एखाद्या सुहागन स्त्रीला सुहागाच्या वस्तू दान कराव्यात. या दानात तुम्ही बिंदी, कुंकू, मेहंदी, आलता, लाल वस्त्र आणि शृंगाराशी संबंधित अनेक वस्तूंचा समावेश करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी खाल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात तिळांचा वापर केला जातो. तिळांपासून बनवलेल्या पदार्थांचा सुगंध मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक घरातून येताना जाणवतो. या दिवशी तिळांचे सेवन करणे आणि तिळांचे दान करणे शुभ मानले जाते. तिळांचा उपयोग, तिळाच्या तेलाचा वापर, तिळमिश्रित पाण्याने स्नान, तिळमिश्रित पाण्याचे पान, तिळहवन, तिळांच्या वस्तूंचे सेवन व दान करणे व्यक्तीचे पाप कमी करते. जर तुमच्या कुंडलीत सूर्य आणि शनीची स्थिती खराब असेल तर या शुभ प्रसंगी तुम्ही गूळ आणि तिळांचे दान अवश्य करा. यामुळे ग्रहांची स्थिती कुंडलीत सुधारते, मान सन्मान मिळतो आणि धनाची प्राप्ती होते. जर तुमच्यावर शनीची साडेसाती असेल तर तुम्ही काळ्या तिळांचे दान एखाद्या गरीबाला किंवा ब्राह्मणाला अवश्य करा. यामुळे तुम्हाला शनिदेवांचा आशीर्वाद मिळतो. मकर संक्रांतीला तुम्ही मिठाचे दानही करू शकता. यामुळे अनिष्ट नष्ट होते आणि जीवनात चाललेले वाईट काळ संपतो. नवीन कपड्यांचे दानही करायला हवे. यामुळे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील लोक नेहमी निरोगी राहता. मकर संक्रांतीच्या शुभ प्रसंगी तुम्ही गरजू व्यक्तीला काळ्या रंगाचा कंबळ दान करू शकता. यामुळे सर्व ग्रहांची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी जर तुम्ही दूध, दही आणि तांदळाचे दान करता तर धन दौलतीची कमतरता दूर होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर जर तुम्ही गरजू किंवा गरीब व्यक्तीला मोहरीचे दान करता तर मान सन्मान प्राप्त होतो. मकर संक्रांतीला खिचडी या नावानेही ओळखले जाते. या दिवशी खिचडी खाल्ली जाते. लोक या दिवशी सुक्या खिचडीचा म्हणजे खिचडीच्या साहित्याचा दान करतात. असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या कुंडलीत सूर्य, गुरु आणि चंद्राची स्थिती सुधारते आणि कुटुंबात सुख शांती राहते.
मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ आणि तिळांचे दान करणे शुभ मानले जाते. मुख्यतः काळे तीळ शनिदेवांना अर्पण केले जातात. या दिवशी गूळ, तीळ आणि मुरमुरे एकत्र करून लाडू बांधून दान करण्याचीही प्रथा आहे. असे केल्याने समाजात मान सन्मान वाढतो. पुजाऱ्याला दान करा. पुजाऱ्याला सिधा किंवा या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला गूळ, पीठ, तूप, मीठ, साखर, तांदूळ, खिचडी वगैरे दान करा. तांदळाचे दान केल्याने चंद्राबरोबरच शुक्राचे फलही मिळते. आई आणि पत्नीचे आरोग्य चांगले राहते. मुंग्यांना साखर घालण्याने किंवा साखरेचे दान केल्याने शनी आणि शुक्राशी संबंधित दोष नष्ट होतात. या दिवशी तुपाचे दान केल्याने करिअरमध्ये यश मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते. हे शुक्राचे उपाय मानले जाते. या दिवशी खिचडीचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी नवीन मिठाचा पॅकेट घेऊन त्याचे दान करा. हे शुक्राचे उपाय आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना किंवा गरीब लोकांना नवीन कपडे द्यायला हवे. लक्षात ठेवा, वापरलेले किंवा फाटलेले कपडे दान करू नयेत. यामुळे कर्मफल बिघडू शकते. हे दान तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशीच करावे. एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा की तुम्ही दान करत असलेले कपडे आणि कंबळ असे असावेत की ते एखाद्याच्या उपयोगात येऊ शकतील. फक्त औपचारिकता करण्याने दानाचे फळ मिळणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी धान्याचे दान केल्याने तुमच्यावर असलेले वाईट कर्मांचे कर्ज उतरते. ही प्रथा जुन्या काळापासून चालत आलेली आहे, जिथे लोक त्यांच्या वाईट कर्मांचे फल कमी करण्यासाठी असे करतात. दान केल्यानंतर कोणालाही सांगू नका की तुम्ही कोणाला आणि का दान केले आहे. हे गुप्तच ठेवा. मकर संक्रांतीच्या दिवशी लोखंडाच्या कढईत बनवलेला हलवा दान करावा. हलव्याला आधी सूर्याला नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर गरिबांमध्ये वाटावा. असे केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात आणि जीवनातील दरिद्रता दूर होते. इतकेच नाही, लोखंडाच्या कढईत बनवलेला हलवा दान केल्याने वाईट कर्मही नष्ट होतात. जर तुमच्यावर शनीची साडेसाती किंवा ढया प्रभाव टाकत असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळांना तांब्याच्या पात्रात भरून एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला नक्की दान करा. असे केल्याने तुम्हाला शनिदेवांचा आशीर्वाद मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी एखाद्या असहाय व्यक्तीला काळ्या कंबळाचे दान करणेही शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला सर्व ग्रहांची कृपा प्राप्त होईल, विशेषतः भगवान शनिदेवांची. अशा परिस्थितीत मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या कंबळाचे दान अवश्य करा. ज्या लोकांना धनप्राप्तीची इच्छा आहे पण खूप प्रयत्न करूनही त्यांना धनप्राप्ती होत नाही, त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ, दूध आणि दही यांचे दान नक्की करावे. असे केल्याने तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा मिळेल आणि तुमच्या धनसंबंधित सर्व समस्या दूर होतील. मकर संक्रांती हा हिवाळ्यातील पिकांच्या हंगामाच्या समाप्तीचा प्रतीक आहे, जो तांदूळ, गहू, डाळ आणि स्वयंपाकासाठी तेल यांसारख्या अन्नधान्याचे दान करण्यासाठी एक आदर्श वेळ आहे.
ही मुख्य अन्नधान्ये अनेक कुटुंबांची भूक भागवू शकतात. नोटबुक, पेन, पेन्सिल आणि पाठ्यपुस्तकांसारख्या शालेय साहित्याचे दान करून तुम्ही पुढील पिढीला सशक्त बनवू शकता. शिक्षण हा गरिबीचा चक्र तोडण्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे आणि तुमचे दान गरजू मुलांचे भविष्य उज्ज्वल करू शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी वस्त्रांचे दान करणेही महादान मानले जाते. या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला एक जोडी वस्त्रांचे दान नक्की करावे. एक गोष्ट लक्षात ठेवा की ही वस्त्रे जुनी, वापरलेली किंवा फाटलेली नसावीत. दानासाठी नवीन वस्त्रांचे दान करणे शास्त्रांमध्ये उचित मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आंबी कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज नक्की टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.